रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत लहान मुलीसाठी नऊवार साडी. तर हे बघा, अशा पद्धतीची आपल्याकडे कस्टमरची साडी आहे आलेली. साडीचे दोन्ही काठ जे आहेत ना ते सेमच आहेत आणि ही साडी आहे सहा वार, म्हणजेच आपली जी डेली यूजची साडी असते ना ती साडी आहे ही सहा वार साडी. पाच ते साडेपाच मीटर आपली ही साडी येत असते. किती आहे मी ती देखील कटिंग करताना तुम्हाला मोजून दाखवणार आहे. तर अगदी म्हणजे लहान मुलीची म्हणजेच पाच ते सहा वर्षाच्या, तर मी मापं देखील लिहून घेतलेले आहेत आणि साडीसोबत मला ब्लाऊज देखील बनवायचा आहे. तर ब्लाऊजचा मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल, जर का तुम्हाला बघायला आवडेल तर मी नक्कीच ह्याच कस्टमरच्या म्हणजे ह्या लहान मुलीच्या ब्लाऊजचं देखील मी माप घेतलेलं आहे, तर तिच्या ब्लाऊजचा देखील मग मी व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असं होणार आहे, कारण आपण आज नऊवार साडी म्हणजेच शाही मस्तानी बघणार आहेत. ठीक आहे ना, जिगजॅग प्लेटवाली जसे की माझ्या मागे लावलेल्या आहेत साड्या, त्या प्रकारची आपण छोट्या मुलीसाठी मागे डबल काष्टा पुढे जिगजॅग बेल्ट येणार आहे त्याला, अशी सुंदर अशी साडी मी आज तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, खूप डिटेलमध्ये मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. तर व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. सर्वप्रथम आपल्याला साडी कटिंग करत असताना पदर कटिंग करायचा आहे, ठीक आहे. तर आपण कस्टमरसाठी पदरची जी आहे ना ती कटिंग करणार. सर्वात आधी आपण पदर कट करू. धुवून घेतलेले आहेत. तर उंची असणार आहे साडीची तयार उंची तेवीस इंच घ्यायची आहे. लहान मुलीची साडी असल्यामुळे उंची कमीच आहे, मग तेवीस इंच उंची घ्यायची आहे. आणि जो पदर आहे ना तो कसा कट करायचा लहान मुलींसाठी, हे तेवीस इंच आहे तर आपल्याला काय करायचं आहे, उंचीच्या डबल घ्यायचा आहे. पदर टेपच्या मदतीने तेवीस आहे ना, आता तेवीसच्या डबल असं मोजून घेते अशा पद्धतीने. आणि त्यापुढे मग आपण अजून एक्स्ट्रा थोडं वाढून घेणार आहे. आता इथं आपल्याला पाव मीटर एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर पाव मीटर एक्स्ट्रा घ्यायचा आहे म्हणजे किती आपल्याला पंचवीस सेंटीमीटर, आणि इंच बघायला गेले तर दहा सेंटीमीटर, म्हणजे दहा इंच, दहा इंच आणि पंचवीस सेंटीमीटर एकच माप असतं.
जो काही पदर आहे ना तो मी डायरेक्टली असा उंचीच्या डबल मोजून घेतला. पुढे पाव मीटर जास्त घेतलेला आहे, म्हणजे पाव मीटर कापड एक्स्ट्रा घेतलेला आहे. उंचीच्या डबल प्लस पाव मीटर एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर लहान मुलींसाठी तुम्हाला एक ॲडवाइस देते, म्हणजेच की आपल्याला साडी उंचीच्या मापात कटिंग करून घ्यायची आहे. संपूर्ण जी साडी असते ना ती सुरुवातपासून अगदी पदर कटिंगच्या आधीपासून ही साडी जी असते ती आपल्याला उंचीमध्ये कटिंग करायची असते. टेप कुठे गेला? हा हा राहिला टेप. तर अशा पद्धतीने आपल्याला साडी उंचीत कट करायची आहे. म्हणजेच उंची किती आहे आपल्या कस्टमरची, तर तेवीस इंच. तर तेवीस इंच आपला हा एवढाच पार्ट येतोय. आणि अशा पद्धतीने म्हणजे साडी बघा अर्ध्यामध्ये फोल्ड होते डायरेक्टली, एवढा एक्स्ट्राचा कापड निघणार आहे. पण मी इथं काय करणार आहे की पदर जो आहे ना तो मी उंचीच्या मापाने कट करत नाही, कारण याला असं आहे की आपण जर का हा जो काट आहे हा काट काढून मग आपल्याला तिथं परत अटॅच करायचा आहे, मग त्यामुळे थोडीशी फिनिशिंग खराब होते. म्हणून म्हटलं मग पदर जसा आहे ना मी तसाच राहू देत असते. तर आपला हा सर्वप्रथम इथं पदर कटिंग झालेला आहे. पदर कटिंग नंतर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप साडी दाखवते. बॅक कॅमेरा लावून मी तुम्हाला साडीची कटिंग दाखवणार आहे. आधी आपण पदरच समजून घेऊ. साडी बघा सीधी बाजू आहे, पदर असा टाकून बघायचा आहे. आणि हा जो वरचा आपल्या इथं मागे जाणारा पार्ट आहे ना काष्ट्यामध्ये, इथंच आपल्याला तो जो पाव मीटर आपण जास्ती घेतलेला आहे तो पाव मीटर आपल्याला ह्या दिशेने कमी करायचा आहे. ठीक आहे, म्हणजे असं क्रॉस आपल्याला कट करायचा आहे. तर आपण दहा इंच मोजून घेतलेला आहे, तेवढं दहा इंचच मी इथं मार्किंग करते. आणि असं अर्ध्यापर्यंत अर्ध्यापर्यंत जरी घेतलं तरी चालतंय आपल्याला. ह्या पदरला आपण व्यवस्थित असं सेट करणार आहे नऊवार साडीवरती. बघा असा क्रॉस मी कट केलेला आहे. आता पदर कटिंग आपला झाला आहे. चार लेअर मध्ये असा दोन आणि हे दोन लेअर आहेत. इथे सर्वप्रथम आपल्याला उंचीचे माप टाकायचं आहे. तर कस्टमरची आपली उंची आहे तेवीस इंच. ठीक आहे, तर उंचीमध्ये आपल्याला काहीच प्लस करण्याची गरज नाहीये, जेवढं आहे तेवढं तुम्ही उंचीला घेऊ शकता. कारण कसं आहे की याची उंची आपल्याला एक्स्ट्रा वाढवायची आहे ना, तर मग जेव्हा आपण त्याला नेफा लावून घेणार तर ते नेफ्यामध्ये आपली उंची तेव्हा वाढून जाणार आहे. ठीक आहे, बरोबर तेवीस इंचापर्यंत मी इथं पॉईंट लावते. ओके, ह्या दिशेने पण मी तेवीस इंच असं मोजून घेते. जो कस्टमर आहे ना, म्हणजे माझे कस्टमरचं जे माप आहे त्याचे सीट घेर आहे बावीसचा. मग आपल्याला काय करायचं आहे, बावीसचा तिसरा भाग करायचा आहे. तर मी बावीसचा तिसरा भाग केलेला आहे. बावीसचा तिसरा भाग येतोय सात पॉईंट तीन, म्हणजे आपण साडेसात घेऊया आणि त्यामध्ये आपल्याला दीड इंच प्लस करायचं आहे. किती झालं, नऊ इंच. तर नऊचं आपण हे आसन घेतलेलं आहे, म्हणजे सीटचं जे माप आहे ना ते नऊ इंच घेतलेलं आहे. त्यानंतर असं देखील आपल्याला किती घ्यायचं आहे, नऊ इंच. ओके, असं पण आपण नऊ इंच मोजून घेणार. असं नऊला पॉईंट लावायचा आहे आणि हा नऊचा पॉईंट आपल्याला असा वर मॅच करायचा आहे. इथं ते बघा, नऊ इंचापासून आपल्याला आतमध्ये फक्त दीड इंच घ्यायचा आहे. ओके, हा दीडचा पॉईंट लावला, हा दीडचा पॉईंट आपल्याला वर असा मॅच करायचा आहे आणि इथून आपल्याला हा शेप द्यायचा आहे. हा असा जे आकाराचा जो शेप दिला ना आपण, हा सीटघेरचा आकार झाला. त्यामध्ये आपण मार्जिन प्लस करणार आहे साडेपाच इंचापर्यंत किंवा सहा इंचापर्यंत आपण इथं बॉटम थोडा मोकळा घेऊ लहान मुलींच्या हिशोबाने. आणि त्यानंतर आपण हा जो आहे ना तो बॉटम असा मॅच करणार, म्हणजे एक क्रॉस लाईन आपली मार्किंग झाली. तर ही म्हणजे अस्तर आपण कटिंग करून घेतलेला आहे. तर इथं बघा, आता आपले जे पॅन्ट कटिंग झालेली आहे ना ती आपल्याला साडीवर कटिंग करायची आहे. तर मी इथं उंची प्लस अजून दहा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण मी वरती इथं सीट गिअरमध्ये प्लेट घेणार आहे. जर का साडी आपल्याला कस्टमर उरवायला सांगत असतात की राहिलेली साडी आम्हाला काही कामात येणार आहे, पण तसं आपल्याला ह्या कस्टमरने सांगितलेलं नसल्यामुळे मी मग मी इथं म्हटलं चला प्लेट एकदम छान येतील म्हणून एक्स्ट्राच असं एवढा पार्ट घेतलेला आहे. दहा इंच उंचीला एक्स्ट्रा घेतलेला आहे की ज्या मदतीने आपण इथं सीट गिअरवरती प्लेट घेऊ शकतो. कारण सहावार साडीमध्ये जेव्हा आपण लहान मुलीची साडी बनवतो ना, पाच वर्ष, सहा वर्ष, सात वर्ष वयाच्या मुलींची, तेव्हा आपण अशा पद्धतीने ती साडी बनवू शकतो. म्हणजे पुरेपूर साडीचा आपण वापर त्यामध्ये करू शकतो. याच्यातून एवढासा देखील कापड शिल्लक आपला राहत नाही. तर आता आपल्या दोन्ही पायांची कटिंग झाली. त्यानंतर आता मेन पार्ट आहे आपला पुढचा जो झिगझॅग पट्टा आहे तो, कारण त्यामध्ये भरपूर असा कापड वेस्ट होत असतो. तर इथं मी बघा जो आपला पाय कटिंग केलेला आहे, म्हणजे पॅन्टचा जो पार्ट आहे तो कटिंग केलेला ठेवला, वर उंचीला मार्किंग केली आणि दहा इंच असं एक मार्किंग केलेलं आहे. दहा इंचापर्यंत आपल्याला प्लेट घ्यायची आहे. एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे, तीन साडेतीन इंचापर्यंत येईल अशी प्लेट मी घेतलेली आहे. एकावर एक अशा मी इथं दोन सरळ प्लेट घेतलेल्या आहेत. त्यांना आता आपण पिनांनी सेट करणार.
एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला इथं दाखवते. तर आणि मी प्लेट कुठल्या बाजूने घेते हे पण बघत चला. माझ्या उजव्या हाताला हे प्लेटांचा झिगझॅग जो आहे तो पार्ट येतोय, डाव्या हाताला ओपन पार्ट आहे म्हणजे वरचा पार्ट आहे. तुम्ही कुठल्याही दिशेने बसणार तर तुम्ही हातांवर लक्ष द्या, म्हणजे तुमचा झिगझॅग बेल्ट जो आहे तो खास करून लहान मुलींसाठी तुमचा उलटसुलट बनणार नाही, ठीक आहे ना. तर असं लक्षात द्यायचं. आणि प्लेट बघा अशा पद्धतीने आपल्याला झिगझॅग घ्यायचे आहेत. मी बरोबर प्लेट घेते, त्यांना व्यवस्थित सल पडायचं आहे आणि जसं की घेतो ना आपण प्लेट तसे आपल्याला तिथं पिना लावायच्या आहेत. एकच मापाची प्लेट येईल याची खास करून तुम्ही काळजी घ्या, तेव्हा तुमच्या साडीला एकदम परफेक्ट आणि प्रोफेशनल असा लुक तुम्हाला देता येणार आहे. एकदम सुंदर अशी साडी मी ह्या कस्टमरची तयार केलेली आहे आणि एकदम छोटीशीच मुलगी आहे, पाच वर्षाची, इतकी सुंदर तिला साडी झालेली आहे. तर व्हिडिओच्या एंडिंगला मी तुम्हाला त्या मुलीचा व्हिडिओ देखील दिलेला आहे. तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघणार तर तुम्हाला त्या छोट्याशा मुलीचा व्हिडिओ देखील बघायला मिळेल. तर ह्या प्लेट एकदम सावकाश आपल्याला घ्यायच्या असतात आणि एकाच मापाच्या यायला हव्या. सर्वप्रथम बघा, पहिल्या मी दोन सरळ प्लेट घेतल्या आणि तीन नंबर प्लेटपासून आपण झिगझॅग करायला सुरुवात केली. त्यावेळेस तीन नंबरची प्लेट थोडी आपली मोठी झालेली असते खालच्या बाजूने, ठीक आहे ना, आतल्या बाजूने मोठी झालेली असते तर त्या प्लेटचा तो पार्ट आपल्याला तेवढा आतमध्ये फोल्ड करायचा असतो. असं मी तुम्हाला एवढं डिटेलमध्ये सांगते कारण तुम्ही ज्यावेळेस प्रॅक्टिकल करणार ना माझा व्हिडिओ बघून तर तुम्हाला तो प्रश्न पडू शकतो, म्हणून तुम्ही देखील सर्व गोष्टी नीट लक्षपूर्वक लक्षात ठेवायच्या. आता उंचीच्या मार्किंगपर्यंत आपण आलेले आहेत, तिथपर्यंत आपण असं झिगझॅग जो आपला पट्टा आहे तो पूर्ण कंप्लीट केलेला आहे. मी ती वरची पिन काढून खाली लावून घेतली कारण आपल्याला उंचीची कटिंग करायची आहे. बघा असं होऊन जातं, ऐन वेळेला चॉकच मला सापडत नाही. जो चॉक मी घेतलेला होता तो नेमका माझ्या मागे राहिलेला आहे आणि तो मला दिसलाच नाही. परत नवीन दुसरा चॉक घेतला अजून. जेव्हा कटिंग करायला बसतो ना तेव्हा चॉकच हरवतात नेमके, एक तर कुठं सापडत नाही वेळेवर, म्हणून आपल्याला दोन तीन चॉक एक्स्ट्रा घ्यायचे असतात. आता इथं बघा, हा हे जे काही बॉर्डर मी एक्स्ट्रा कट केली त्या बॉर्डरला मी असं इथं सेट करणार आहे. आणि आता आपण इथं दहा इंच जो एक्स्ट्रा कापड घेतला तिथं बघा पायाचा जो पार्ट आहे तो ठेवला आणि सीटघेरचा आकार तेवढा मार्क केला आणि तिथून पुढे खाली आपण क्रॉस असं कटिंग करतोय बॉटमकडे. बॉटमकडे आपल्याला क्रॉस कटिंग करायचे आहे. हा आपला झाला झिगझॅग बेल्टची व्यवस्थित अशी कटिंग. सीटघेरचा आकार बरोबर कटिंग करायचा. उंचीला थोडा आपला झिगझॅग बेल्ट जास्ती दिसतोय आता सध्या, आपण तो जेव्हा स्टिच करू ना तेव्हा मी एक्स्ट्रा त्याला कट करणार आहे. आता फायनल आपला राहिलेला आहे डबल काष्टा. मागचा जो डबल काष्टा आहे ना त्यासाठी आता लहान मुलींसाठी डबल काष्टाला नेमकी अर्धी साडी घ्यायची का, तर नाही, आपला जो पाय जेवढा आहे ना तेवढा जसं मी ठेवून घेतलेला आहे तसं तुम्ही पण ठेवा. उंचीला पाच इंच जास्त घ्या आणि साईडला एकच बाजूला सीट घेरची मार्किंग करा.
बघा, जो आपला साडीवाला पार्ट आहे ना, आता जी ज्या दिशेने मी कट करते त्या दिशेने मी सीटघेरची मार्किंग केली आणि काटवाला पार्ट आपल्याला सरळ राहू द्यायचा आहे. ठीक आहे, असं तुम्हाला मस्त राऊंड शेपमध्ये आपला हा जो काही आहे तो मागचा डबल काष्टा कट करायचा आहे. कॉर्नर न राहू देता मी राऊंड केलेला आहे. आता हा जो काही काठ आहे त्या काठाच्या अशा प्लेट घालत आपण डबल काष्ट्यावरती प्लेट टाकणार. साडीला फॉल लावलेला होता तो फॉल मी काढून घेतलेला आहे काष्ट्यावरती इस्त्री करत असताना. तर आता अशा प्रकारे मी दोन्ही पाय तयार केले, जसं की मी तुम्हाला सांगितलेलं होतं प्लेट टाकून मी पाय रेडी करते म्हटलं. आणि त्यानंतर आपला हा जिगजॅग पट्टा देखील असा तयार झालेला आहे. त्याला छानपैकी मी इस्त्री केलेली आहे, थोडं पाव पाव इंच प्लेट मी पसरवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपला डबल काष्टा देखील एकदम छान असा मी प्रेस करून घेतलेला आहे. नऊवार साडी खास कर शाही मस्तानी आणि राजलक्ष्मी साडी म्हटली म्हणजे त्यांना प्रेस खूप महत्त्वाचे आहे, इस्त्री करणं गरजेचं आहे. आता आपण कुठलाही एक पाय घ्यायचा आहे दोन्ही पायांपैकी आणि पाच इंच सीट घेरच्या खाली पाच इंच घ्यायचे आहे लहान मुलींसाठी. काठ काठापुरतं सरळ टीप टाकायची आहे, काठाच्या पुढे आपल्याला प्लेट घ्यायच्या आहेत. आता मी इथं उंची कमी होती मुलीची, पण तरी देखील मी आपली साडी पणा म्हणजे साडी जेवढ्या उंचीची आहे तेवढाच मी पदर घेतलेला आहे, म्हणून इथं पदरवरती आपल्याला पूर्ण सीटघेरवरती पदर अटॅच करायचा आहे आणि प्लेट एकदम दाट आपल्या येणार आहेत, एकदम एकदम खूपच अशा जवळजवळ प्लेट आपल्याला घ्यायच्या आहेत, एकावर एक अशी व्यवस्थित की पूर्णपणे पदर आपल्याला इथं एवढ्या सीटघेरमध्ये अटॅच करायचा आहे. ठीक आहे, जो की मी आता इथं केलेला आहे. आता पदर अटॅच झाल्यानंतर ह्याच एक पायाला आपण डबल काष्ट्यातला एक काष्टा लावून घेणार. काष्ट्याच्या काठ खाली घ्यायच्या बरोबर काठाला काठ मॅच करायचा, काठ सरळ घ्यायचा आणि मग काठाच्या पुढे प्लेट घ्यायला सुरुवात करायची. प्लेटांची दिशा वरच्या बाजूला राहील अशा पद्धतीने प्लेट घ्यायच्या आहेत. हा आपला मागच्या डबल काष्ट्यातला एक पार्ट आहे, एका पायाला आपण जोडून घेतोय. जो पाच इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला असतो ना उंचीला, तोच पाच इंचाचा जो राऊंड शेप बनलेला आहे त्याच्या आपल्याला इथं भरपूर अशा प्लेट्स येतात. त्या प्लेट्स आपल्याला खाली बॉटमच्या दिशेनेच अशा इथे घ्यायच्या आहेत. जेवढ्या येत आहे तेवढ्या मी सीट घेरला सीट घेर मॅच करून चेक करते आणि मग जेवढ्या काही प्लेट्स येणार आहेत तेवढ्या प्लेट आपल्याला इथं खाली टाकून घ्यायच्या आहेत. बरोबर आधी आपण वरती सीट घेरला सीट घेर मी बघा आधी मॅचच करून घेतलेला आहे, हातात घ्यायचा बरोबर त्याला आणि मग व्यवस्थित असं आपल्याला स्टिच करायचं आहे. तर आता आपण सीट घेरपर्यंत आलेले आहेत, तिथून पुढे आपण आकार व्यवस्थित असं टिप टाकून घेणार आहेत. तर स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला साडी व्यवस्थित सावकाश आणि सविस्तरपणे दाखवते, तुम्हाला देखील कळेल या पद्धतीने. ओके, आता आपले एक पाय बाजूला आपण ठेवणार, त्याला आपण पदर आणि डबल काष्टातला एक काष्टा अटॅच केला. सर्वप्रथम पदर अटॅच करायचा आहे, लक्षात घ्या, आणि मग नंतर डबल काष्टा. आता दुसऱ्या पायावरती आपल्याला हा जो काष्टा आहे तो वरच्या दिशेने जोडायचा आहे. अजून इथे एक लक्ष द्या की मी पाय जो आहे ना जोडलेला तो सरळच आहे, सरळच बाजूवरती सरळच काष्टा ठेवलेला आहे. काष्ट्याची उलट बाजू वरून दिसत नाहीये, एकदम सीधी बाजू आपली वरून दिसते. सीध्या बाजूवर सीध्या आपल्याला काष्टा लावायचा आहे. सीट घेर बरोबर परफेक्ट असा मी स्टिच केला. त्यानंतर मी थोडं खाली आली चार पाच इंच आणि मग खालून मी काट मॅच करते आणि बघते की माझ्या प्लेट्स नेमक्या कुठपर्यंत येणार आहेत. आणि मग मी असा अंदाजाने बघा खालीच प्लेट घेते आणि व्यवस्थित तशा संपूर्ण प्लेट्स आपल्याला खालच्या दिशेने येतील, म्हणजे त्यांची दिशा वरती राहील पण संपूर्ण प्लेट आपल्याला इथं खाली बॉटमजवळ यायला हव्या. ओके, आता हा आपला ह्या बाजूच्या देखील काष्टा जोडून झाला. आता आपण सर्वप्रथम मागचा काष्टा तयार करणार आहे. तर दोन्ही आपण सीट घेर जोडून घेणार. मागचा डबल काष्टा लावून झाल्यानंतर आपण दोन्ही सीट घेर असे जोडायला घेतले. लक्ष असू द्या की फक्त आपल्याला इथं सीट घेर जोडून घ्यायचा आहे. सीट घेर जोडून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता डबल काष्टा तयार करायचा आहे. ठीक आहे, तर डबल काष्टा बघा अशा पद्धतीने आपला आलेला आहे. ओके, आता आपण इथं काय करणार, जो आपण सल पाडलेला आहे ना, म्हणजे प्लेट्स घेतलेल्या आहेत, तिथं मी सहा इंचापर्यंत मार्किंग केली. सहा इंचापर्यंत मी बरोबर असं टिप घेते की जेणेकरून काष्ट्याला मस्त अशी फिनिशिंग येईल आणि काष्टा असा छान असा लुक दिसणार आहे मागे डबल काष्टाच्या. ओके, आता आपण हा पार्ट असा पलटवून घेतला. इथं बघा आतमध्ये हात असं व्यवस्थित लावायचा, म्हणजे दोन्ही काष्टे आपल्याला आजूबाजूला करायचे आहेत अशा पद्धतीने. त्यांच्या प्लेट घ्यायच्या आणि सेंटर जो काठावर आपण टीप टाकली ना तो सेंटर आणि आपला सीट गेअरचा सेंटर, हे दोन्ही सेंटर आपल्याला एकमेकांवरती असे व्यवस्थित मॅच करायचे आहेत की काष्टा एकदम परफेक्ट बॅक साईडवरती व्यवस्थित यायला हवा. यासाठी तुम्हाला सीट गिअरचा सेंटर आणि काष्ट्याचे सेंटर हे दोन्ही सेंटर पॉईंट बघणे गरजेचे आहे. उंचीला जेवढा माझ्या काष्टा जास्तीचा येत होता तेवढा मी व्यवस्थित असा स्टिच केला, एक्स्ट्रा पार्ट कट करून घेतला. तर फायनली आपला हा डबल काष्टा एकदम मस्त फिनिशिंगमध्ये लावून झालेला आहे. ओके, आता आपण इथं पदर ज्या पायाला जोडून घेतलेला आहे ना त्याच पायाला आता आपण झिगझॅग बेल्ट जोडणार.
हा झिगझॅग बेल्ट आहे ना, बघा साडीची शिधी बाजू आहे, साडीची शिधी बाजू आहे आणि हा बेल्ट पण सरळ आहे. तर हा सरळवाला बेल्ट आपल्याला इथं असा ठेवायचा आहे, म्हणजे शिध्या बाजूवर शिधी बाजू मॅच करायची आहे. आणि हा जो काही सीट गिअर आहे तो परफेक्ट असं मॅच करत आपल्याला खाली बॉटम पर्यंत टीप टाकायची आहे.
ओके, आता आपला हा सीट घेर जोडून म्हणजे आपला जो काष्टा आहे तो जोडून झाला. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो काही पदर आहे तो संपूर्ण असा बाहेरच्या दिशेला टाकायचा आहे. जसं की मी साडी कटिंग करतानाच तुम्हाला सांगितलेलं आहे, पदर देखील तुम्हाला उंचीच्या मापाने कट करायचा आहे. पण मी हा जो काट आहे तो परत काढून मला दुसऱ्या बाजूने लावायचा होता, म्हणून मग त्याची फिनिशिंग गेली असती किंवा दोरे धागे निघाले असते साडीचे, ह्यासाठी मी जो आहे ना साडीची उंची जेवढी आहे तेवढ्याच उंचीचा राहू दिलेला आहे. तुम्ही मात्र कटिंग करा छोट्या मुलींसाठी जर का तुम्ही बनवत असणार अजून याहून लहान मापाची, तर एक साडीमध्ये तुमच्या दोन साड्या बसतील. आता बघा हा जो काही सीट घेरचा आकार आहे, या सीट घेरच्या आकारावर ह्या दुसऱ्या पायाच्या सीट घेर असा आपल्याला जोडायचा.
आता आपला पुढचा झिगझॅग बेल्ट लावून झाल्यानंतर आपण दुसरा जो सीट घेर होता तो देखील जोडून घेतलेला आहे. त्याला मी इंटरलॉक पण करून घेतलेला आहे, दोरे धागे निघायला नको म्हणून. आता आपण करणार पायांची फिटिंग. तर एक पायामध्ये आपला झिगझॅगवाला बेल्ट येणार आहे, एक पायामध्ये आपला डबल काष्ट्यातला एक काष्टा येणार आहे. तर दोन्ही पाय व्यवस्थित आपल्याला असे धरायचे आहेत हातात व्यवस्थित असे, आणि आतील कापड संपूर्णपणे आतमध्ये टाकायचा की जो आपला इथं मार्जिनमध्ये यायला नको. मार्जिनमध्ये जर का तुमचा डबल काष्ट्यातला काष्टा म्हणा किंवा आपला तो जो झिगझॅग बेल्ट आपण लावून घेतलेला आहे तो यायला नको, ह्याची काळजी घ्यायची. आणि अशी आपण एकच टिपमध्ये आता आपले पाय म्हणजे आपली जी पॅन्ट आहे ना ती रेडी होते. तर पदर वरच्या दिशेने काढायचा आहे, कारण पदर जर तुम्ही आतमध्ये राहू देणार तर मग तो पदर तुमचा कुठेही स्टिचिंग होऊ शकतो, म्हणून त्याला कमरेच्या बाजूने बाहेर काढून घ्यायचा. ठीक आहे, डबल टिप आपल्याला कंपल्सरी टाकायची आहे, कारण आपण कस्टमरची साडी शिवून घेतोय आणि साडी थोडीशी अशी सटकणारी म्हणजे सिल्क मा सिल्कवाला कापड आहे साडीचा, म्हणून बघा जो एक्स्ट्रा मार्जिन माझी कमी जास्त इथं कुठं आलेली आहे ती मी एकदम एक लेवलला करते आणि परत याला इंटरलॉक करून घेते. तर असं फिनिशिंगमध्ये काम आपण कस्टमरला क-, जेव्हा करून देतो तेव्हा कस्टमरला देखील ते काम एकदम एक म्हणजे पहिल्या नजरेत आवडत असतं, एवढी फिनिशिंग आपल्याला द्यायची असते. आणि मी पुरेपूर प्रयत्न करते की मी फिनिशिंगमध्ये काम करेल आणि कस्टमरला म्हणूनच ते काम आवडतात, म्हणूनच कस्टमरच्या आता मी सांगते तुम्हाला माझ्याकडे बऱ्यापैकी म्हणजे लहान मुलींच्या इतक्या माझ्याकडे नऊवार साड्या आलेल्या आहेत की नेमकं शूट करायला वेळ नसतो आणि मग परत त्या त्या ज्या साड्या शूट करायच्या का असं म्हणून तरी मी बघते वेळेत वेळ काढून शूट करत असते. आता आपला हा जो झिगझॅग बेल्ट आहे तो आपण असा लावून घेतोय. उंचीच्या मापाने सेट करायचं. खाली बघा पायाच्या बॉटमजवळ मी उंची सेट केलेली आहे. जसा की मी कटिंग करताना तुम्हाला बोललेली होती की म्हटलं आपला हा जो आहे ना तो बेल्ट उंचीला थोडा जास्तीचा आहे, तो आपण स्टिचिंग करताना बरोबर कव्हर करणार, जो की मी इथं आता कव्हर करते. असा आपण त्याला स्टिच करून घेतोय. थोडा प्लेट जे आहे ते मी पाव पाव इंच पसरवून घेतलेल्या होत्या. ओके, आता आपलं हे असं एकदम मस्त स्टिच झाली साडीला. आता फक्त फायनल म्हणजेच नेफा बाकी आहे. तर इथं आपण नेफा लावून घेणार आहेत.
नेफा लावून घेण्यासाठी मी मोजून घेतलं डबलमध्ये कंबर किती येते, त्याच्यात डबल प्लस अजून एक इंच कापड असा येईल. मी काठाचा पार्ट कट केलेला आहे. तर तुमच्या लक्षात असेल, तुम्ही सुरुवातपासून व्हिडिओ बघितला असेल तर मी उंचीमध्ये एकही इंच प्लस केलेला नाही आहे. उंचीच्या मापानेच मी कटिंग केली पॅन्टची, कारण मग आपलं खाली मार्जिन गेली, परत आता वर मार्जिन येईल, म्हणजे उंचीमध्ये आपलं काय झालं, आता हा जो खालचा आपण काप म्हणजे पूर्ण साडी तयार केली यामध्ये आपली एक इंच साडी कमी होणार आहे. आणि आता आपण जो नेफा लावून घेतोय तो तीन इंचाचा तयार होणार आहे, म्हणजे आपलं उंचीमध्ये बरोबर दोन इंच इथे ऑटोमॅटिक प्लस झालेला आहे. जसं की कस्टमरने आपल्याला वाढतं माप सांगितलेलं आहे की लहान मुलीच्या हिशोबाने थोडी उंचीला जास्त साडी शिवून घ्यायची होती कस्टमरला, की निदान एक दोन वर्ष तरी ते पुढचे येणारे एक दोन वर्षापर्यंत घालू शकते अशा पद्धतीने. तर आपल्या बरोबर जो नेफा लावतो ना आपण त्यामध्ये उंची कवर होत असते. मोठ्या लेडीजची पण साडी मी जेव्हा बनवते तेव्हा देखील आपल्या उंचीमध्ये वाढवण्याची गरज नसते, कारण नेफ्यामध्ये आपली उंची कवर होत असते. तर हा जो नेफा आहे तो एकदम फिनिशिंगमध्ये मी तर लावून घेतलेला आहे बघा. आता सीध्या बाजूला आपण हा काठ बरोबर पलटवून घेतला, एकदम परफेक्ट अशा पद्धतीने काठ पलटवायचा आहे. आणि मग आपण तिथं पूर्णपणे मार्जिन आतमध्ये टाकत दाबटीप देतोय. तर इथं दोन टीप टाकायचे असतात आपल्याला, आतमध्ये मार्जिनवर एक येते अजून पाव इंचावरून आणि एक ही वाली टीप. तर जे कस्टमर आहे त्या कस्टमर म्हणजे मी त्यांना सांगितलं ते घ्यायला आलेच नेमक्या माझ्याकडे साडी. मी त्यांना म्हटलं चला आज लाय नेमकं लाईव्ह चालू होतं माझे तेव्हाच आले ते माझ्याकडे साडी घेण्यासाठी. म्हटलं तुमची साडी तर रेडीच आहे, त्यांना देखील दिसत होती शॉपमध्ये लावलेली साडी. मग म्हटलं तुम्ही संध्याकाळी या, कारण मला तुमच्या दीदीच्या शॉर्ट पण घ्यायचा आहे. म्हटलं तुम्ही मस्त तुमच्या बाळाला तयार करून आणा. मग त्यांनी फायनली आणलं, <laughs> त्यांची मुलीला सोबत घेऊन आल्या. मग म्हटलं मला पण उत्सुकता होती, इतकी सुंदर दिसते मुलगी, मस्त बाहुलीसारखी. तिला ब्लाऊज देखील घातला आणि साडी देखील मग मी त्यांना माझ्या पद्धतीने म्हणजे मी त्यांना त्या मुलीला घालून दाखवली आणि पदर म्हटलं असं व्यवस्थित घ्यायचं असं मी त्यांना व्यवस्थित समजावून सांगितलं. त्यासोबत साडीची घडी कशी घालायची, ठेवत असताना साडी कशी ठेवायची कपाटात घडी करून, हे देखील मी कस्टमरला डिटेलमध्ये माहिती दिली. तर फायनली आपली साडी इथं नऊवार साडी अशी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर मग मैत्रिणींनो, साडी शिवत असताना जेव्हा मला थकवा आला तो माझी साडी तयार झालेली बघून माझा थकवा कुठंच गायब झालेला आहे. आणि मला म्हणजे माझी केलेली कला बघून मला खरंच खूप आनंद होत असतो जेव्हा माझं का एकदम परफेक्ट काम तयार झालेलं असतं तेव्हा. तर मग तुम्ही बघू शकता की कस्टमरला म्हणजे मुलीला साडी किती सुंदर दिसते. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.